मित्रांनो, रात्री लाईट बंद नाही केली वाटतं, ह्यांनीच बंद केली. लाईट बंद केली का? लाईट बंद केली आहे? हा, बंद झाली. तीच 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 आहे. बोल मग पुन्हा माझ्याकडे आले रात्री, लाईट बंद लाईट बंद केली. मी म्हणलं पुन्हा मग माझी लाईट चालू होती, म्हणलं त्यांच्याकडून बंद आहे म्हणलं. मग
लाईटच बंद आहे मित्रांनो. हे रात्री ते आलेत का शेजारचे लक्ष्मीसाठी, आता त्यांनी बंद केलं, काय माहीत काय केलं,
बंदच आहे बघा अजून. पिन हलवा बरं, पिन हलवा बरं, लाईट नाही. ही अलीकडे हा जरा मध्ये टाकलं बरं. कसं काय लागणार?
लाईटच लागणार. जाऊ द्या नंतर बघावं, काम करावं, जाऊ दे काय.
लागा लागलाय.
डिस एक जण डिस्कवर आले आहे शंभर, ते त्यांच्या पाठीमागचं ब्रेक अडकायला लागले म्हणून ते काय आता त्याला बघू आता केमला काढ, पाठीमागचं केम असतं कधी ब्रेकचा, ते काढून त्याला ग्रीस बीस ऑइल बिल लावून बघा.
घ्या पुढे जरा. नाही ना, टाकावं लागते त्याला नुसतं बघून तर
घरी लावला का काढवायला
अवघड होती जरा.
राहू दे दिले मग बघू मग नाही तर टाकावा काढ की मग मधलं उगं कशाला उगा आगाऊ कुठं.
नाही गाडून बसतो पुढे
हा
नाही ना, टाकतो म्हणलं तर तुम्हाला
हाय ते राहणार
नाही नाही तर आणले म्हणल्याशिवाय आणून का तुम्ही मला म्हणतो कसं लागलं.
जरा बघू त्याच्यावर चर्चा घ्यायच्या नसलं तर मग त्याला दोस्त की टाकावंच लागेल.
करतो गाडीला, बैलगाडीला आपल्या.
हा
आहे नाही इथं.
त्याला आईल ठिकाण देणार आहे पाच लिटर. आता ट्रॅक्टर बदलले की तुमच्या गाडीला टाक म्हणणार इंजिन मध्ये.
हं, पाच लिटर देणार माणूस
नाही हो, नाही.
नाही.
ते काय मी लबाड बोला का इकडे बॅरल घेऊन गेले.
त्या दिवशी एक जण घेऊन गेलं आणि एक जणानं सगळं ओतलं ते ह्याला चैनीवर, डबाच डबाच पालथा गेला ते.
आईल माझ्याकडे आहे, पिचकारी नाही माझ्याकडे. आईल लय आहे. पिचकारी कुठे मिळते ते?
हा कसं भेटते ज्ञानेश्वर भेटते आपल्या ह्याच्यामध्ये हार्डवेअर मध्ये भेटते.
कुठं? हायड्रोजन आईल
हा
केवढा लिटर माणूस
लय असते ट्रॅक्टरचं बदललेलं आईल मोकळा पण.
नाही, मी घरी आहे आहे पण आणायचं लक्षात राहणार दररोज.
हं. आणि ती ही होईल रे, आपलं ट्रॅक्टर करायला नाही त्याच्याबरोबर टाकाली ना मग ते फक्त कापूस लावायचा, त्याला पान लावलं की निमक खाली सांडून सगळं ओलतं
हा ते पुष्कळ केलं ते लय आवड आहे, पिचकारी लागते.
ते चैनीला ऑइल करायचं म्हणलं ते काय ऑइलच नाही आपल्याकडे जुनं. एक जण त्या दिवशी काय केलं, ऑइल घेतलं आणि त्या सायलेन्सरमध्ये ओतलं, सगळं पार केलं त्याने एकदम.
अहो बस आहे. गेला बोखाच्या.
बारकं कशी नाटकं करतं बागे, थोडं आहे नुसतं त्याला पाना घेऊन कसं हिंडावं लागले.
मला त्यानं ड्रमच नीट बसवलं.
<laughs> सारखं हे धिंगाणा, इकडून तिकडे, इकडून पाना घे, इकडे ही कर ती कर.
चेन पॉकेट टाकलं त्या मालकानं, पण चिखलावर कुठली होती काय माहिती पोर. तेव्हा तर ओळखू येतं की लगेच काम करणार.
लगेच लक्षात येते, लगेच लक्षात येते.
हा, त्याला कुत्र ते बसवायला नाही घेत
चांगलं हे काय अजून त्याने हीच बसवलं नट आवी आवरला
का नाही तेव्हा
कसं ते काय नाही आता.
त्यानं तो असं काल त्यानं उकळलं नव्हतं असं.
हां, सगळं उकलावं लागत असते, म्हणजे कसं होतंय, व्यवस्थित निघते ना.
हा,
उग तिथल्या तिथे काढायचं आणि तिथल्या तिथे टाकायचं ते.
थोडं जातो चला.
जायला जरा जायचं मग तेवढंच
काय टाकायचं ऋषीला मेडिकल टाकते का?
मेडिकल. हां,
तिथं दुकानावर बसायचं का ऋषी? ऋषा कुठं काय, ऋषा काय करते?
ते बी तिथंच असतंय मग.
ते चलतं काय मेडिकल मग
चलतंय चलतंय ना.
कुठं टाकले?
केम बाजूला काढलाय, बघू ते ते साफसफाई करून बसवून मध्ये ऑइल तेल टाकून बसवलं आता. पुन्हा ब्रेक अडकत नाही. दादा मग कसं रुबाबात यायचं आणि मस्तीत काम करायचं.
आलंय.